आकाशात चाललेली प्रत्येक ग्रहांची हालचाल आपल्यावर एक नाजूक पण परिणामकारक छाप टाकते. सध्या मीन राशीसाठी एक असा क्षण आहे की जणू विश्वासाने तुमच्यासाठी एक विशेष संधी उलगडून ठेवली आहे. सिंह राशीमध्ये रवी केतू यांचा संयोग आहे आणि मीन राशीत शनी वक्री आहे. ऐकायला जरी गूढ आणि गंभीर वाटत असले तरी या संयोजनात जीवन बदलून टाकण्याची शक्ती दडलेली आहे. अनेक जण या काळाला कसोटीचा काळ, धीराची परीक्षा घेणारा काळ म्हणतील, पण तुम्हाला सांगतो, हा काळ आहे तुमच्या अंतर्मनातील खऱ्या क्षमतेला ओळखण्याचा. जसे एखादे झाड वादळानंतर अजून घट्ट रोवले जाते ना, तसंच हा योग तुम्हाला मजबूत करतो, आत्मविश्वास जागवतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी भक्कम पायाही घालून देतो. फलदीपिका या अतिप्राचीन ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा शनी आणि रवी एकमेकांपासून सहा आणि आठ अंतरावर येतात ना, त्यावेळेस त्याला रवी शनी यांचा षडाष्टक योग म्हणतात. वक्रग्रहो समेवा तस्याः फलश्च सुखदः स्तब्ध शाश्वतो दृढः प्रतिज्ञायः प्रदायकः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की वक्री ग्रह योग्य स्थानी असल्यास जातकाला मानसिक स्थैर्य, संयम आणि दृढनिश्चय प्रदान करतात. ते व्यक्तीला परिस्थितीतील चढ उतारांमध्येही आपल्या संकल्पावर ठाम राहण्याची शक्तीही देतात. आणि मित्रांनो, सध्याच्या ग्रहस्थितीत मीन राशीसाठी वक्री शनीचा प्रभाव पण तोच आहे. तो मनाची ताकद वाढवतो आहे आणि आव्हानांच्या काळातही संयमाने पुढे जाण्याची क्षमताही तो निर्माण करत आहे. वक्री शनीचं एक वैशिष्ट्यच आहे. वक्री शनी तुमच्याच राशीत बलवान झालेला आहे. तुमची रास ही गुरुची रास आहे आणि सिंह राशीत असलेली रवी केतू यांचा संयोग जो आहे ना, तो जीवनात काही बदल आणि अनपेक्षित परिस्थिती घेऊन येऊ शकतो. पण वक्री शनीचे स्थैर्य या बदलांना सामोरे जाण्यास मदत करत असते. त्यामुळे ही जी युती आहे ना, ही युती सकारात्मक उपयोग करण्यासाठी, आत्मविश्वास, धैर्य आणि योग्य नियोजन करण्यासाठी पण उपयोगी ठरणार आहे. अशा प्रकारे हा योग जरी सुरुवातीस आव्हानात्मक वाटला ना, तरी दीर्घकालीन प्रगती आणि टिकाऊ यशाची तो शक्यता निर्माण करतो. आता मीन राशीमध्ये रवी केतू यांची युती झालेली आहे म्हटल्यानंतर तिथं काही दिवसांमध्ये सूर्यग्रहण पण होईल आणि हा जो काळ आहे हा पुढील एक महिन्यांसाठी म्हणजे जवळजवळ एकतीस दिवस तो चालणार आहे.
सध्या मीन राशीवर एक वेगळा आणि शिकवण देणारा काळ सुरू झालेला आहे बरं का. म्हणजे आपल्या राशीच्या पहिल्या भावात शनी महाराज वक्री झालेली आहेत म्हटल्यानंतर कामे तर अडून पडणारच आहेत. आणि सहाव्या भावात सिंह राशीत रवी केतू आहेत. हा षडाष्टक योग काय करतो की तुम्हाला आव्हानं घेऊन येतो, पण त्यातून आपल्याला अनुभव, संयम आणि गुप्त शक्ती शोधण्याची एक सुवर्ण संधी पण मिळत असते बरं का. तर कसं होतं की पंधरा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर म्हणजे आजपासून एक पहिला टप्पा चालू होतो या ग्रहयोगांचा. म्हणजे त्यावेळेस रवी असेल मघा नक्षत्रामध्ये आणि या काळात मनात थोडासा गोंधळ आणि अस्थिरताही जाणवू शकते. पण याच काळात तुम्ही जुनी लपलेली माहिती मिळवू शकता, जी पुढील काळात तुमच्यासाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये पडद्यामागे जे काही सुरू आहे ना ते तुम्हाला कळायला लागेल बरं का. मग ते नोकरीच्या ठिकाणी असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असेल. त्यामुळे पुढील पावले अधिक नेमकी तुम्हाला टाकता येईल. म्हणून इथं खबरदारी पण घेतली पाहिजे की संवाद साधताना स्पष्टता ठेवा. खास करून ईमेल, मॅसेज किंवा पत्रव्यवहार जो असतो ना तो बारकाईने तपासून करा. आरोग्याच्या बाबतीत डोळे आणि थकवा यांची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. याचबरोबर घरातील व्यक्तींची, खास करून तुमच्या पत्नीची तुम्ही आरोग्याची काळजी घेणं गरजेचं असतं. दुसरा टप्पा चालू होतो तीन सप्टेंबरपासून ते पंधरा सप्टेंबरमध्ये आणि ह्या काळात काय होतं, मानसिक भार हळूहळू कमी होतो. जुनी अडकलेली कामे जी असतात, फार छोटी असतात, ती पुन्हा सुरू होण्याची शक्यता इथं आहे. आणि मग काय होतं, एकदा ती कामं थोडी पुढं सरकली की मनामध्ये तुमच्या सकारात्मकता वाढत जाते. मग त्या काळामध्ये संयम आणि सहनशक्ती वाढत जातील बरं का, आणि जे पुढील निर्णयांसाठी तुमचा मोठा आधार ठरतील. खबरदारी मात्र घेतली पाहिजे की आर्थिक नियोजन तुम्ही व्यवस्थित करा. अनावश्यक खर्च टाळणंही गरजेचं आहे. मोठे निर्णय तुम्ही घाईघाईत घेऊ नका आणि कागदपत्रे पण पुढे पुढं नीट वाचूनच पुढं सरकवली पाहिजेत, खास करून तुमच्या नोकरीच्या ठिकाणी आणि व्यवसायाच्या ठिकाणी. या कालावधीत काय होतं माहिती का, कार्यक्षेत्रामध्ये थोडासा तणाव वाढतो, पण त्याचबरोबर तुमच्या कामांमध्ये गती मिळते. कुठंतरी कामांमध्ये सूत्र हलण्यास सुरुवात होते, संवाद सुधारतो आणि त्याचबरोबर मग गैरसमजही दूर होतात आणि आरोग्य व मानसिक स्पष्टता दोन्हीही तुमच्या वाढत जातील. हा काळ तुमच्या आत्मविश्वासात भर टाकणारा असेल. खबरदारी थोडी घ्या. यश मिळाल्यानंतरही वक्री शनीमुळे सावधगिरी मात्र सोडू नका बरं का, कारण की गुंतवणूक किंवा मोठे आर्थिक निर्णय अजून थोडा वेळ थांबवून घ्या. घाई गडबड करण्याची आवश्यकता नाही आहे.
मग ह्या ठिकाणी तुम्ही काही सकारात्मकता बाळगली पाहिजे आणि काही ठिकाणी काळजी पण घेतली पाहिजे. हा काळ मित्रांनो तुमच्यासाठी निरीक्षणाचा आणि शिकण्याचा आहे. जे समजेल ना ते पुढील बढती किंवा विस्तारासाठी भांडवल ठरेल बरं का. पण काळजी काय घेतली पाहिजे, मग ऑफिसमधील राजकारणात थेट सहभाग टाळा. जास्त कुठे जर तुमच्या इश्यूज असतील तर त्याच्यापासून लांब राहा, त्याच्यामध्ये तुमची इन्व्हॉल्वमेंट दाखवू नका. खर्चावर नियंत्रण ठेवण्याबद्दल मी सांगितलंच. अचानक गुंतवणूक करणे टाळलं पाहिजे. संवादातून मग गैरसमज दूर करण्याची तुम्हाला ही वेळ आहे बरं का. आणि काळजी मात्र काय घेतली पाहिजे, कठोर शब्द तुम्ही टाळले पाहिजेत. त्यावरून मग काय होतं, छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या भरपूर वादाला जाऊन पोहोचतात. आहार व जीवनशैलीमध्ये सुधारणा जर तुम्ही केला ना तर तुम्हाला तो दीर्घकाळ फायदा होईल. पित्त, डोळे आणि हाडांची तपासणी मात्र तुम्ही करून घ्या. जर असे काही आजार तुमच्या घरच्यांना पण असतील ना तर त्याची तुम्ही योग्य ती वैद्यकीय चिकित्सा करून घेतली पाहिजे. मग हा काळ बाह्यदृष्ट्या थोडा आव्हानात्मक आहे तरी योग्य संयम ठेवा तुम्ही, निरीक्षण आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा तर तो काळ तुमच्या भविष्यासाठी मजबूत पायाभरणी करणारा ठरेल. लहान सहान अडथळे हे केवळ तुमच्या जिद्दीला एक धार लावण्यासाठी आलेले आहेत. म्हणून मीन राशीच्या मित्रांनो, साडेसाती जरी चालू असली तरी तुमच्याच राशीचा स्वामी गुरु हा तुमच्याच राशीपासून चतुर्थ भावातून गोचर करत आहे. त्यामुळे त्याची कृपादृष्टी ही मीन राशीवर आधीपासून आहेच आणि ती पुढेही राहील. रवी शनीच्या षडाष्टक योगाची थोडी झळ पोचली तरी तुम्ही त्यातून अलगद बाहेर पडून जाताल. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.
Shri Ram.